नमस्कार, Janhit Marathi च्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. शांतीब्रह्म एकनाथ महाराजांची पालखी पंढरपूरकडे प्रस्थान झाली आणि त्या विठुरायांच्या भेटीसाठी ही सगळे वारकरी आज पंढरपूरकडे पूरकडे निघाले. लाडक्या विठुरायाकडे काय मागणी करणार?
फक्त आपल्या राज्याला सुव्यवस्थित आणि चांगलं स्वराज्य नांदू दे हेच विनंती करणार आणि सगळ्या विठ्ठल भक्ताला चांगली सुदबुद्धी देव हीच विठुरायाकडं मागणी करणार.
किती वर्ष झाली वारी करता?
वारी बारा वर्ष झाले. एक तर पुरत सोहळा झाला वा वारीचा. त्याच्यामध्ये आमचा जो आनंद आहे, श्री क्षेत्र पैठण नाथ महाराज ते श्री क्षेत्र पंढरपूर या मार्गावर आम्ही वाटचाल करतो. आनंद त्या ठिकाणी, या ठिकाणी आनंद सर्व वाटेमध्ये लुटतो. कोणी अभंग, गवळणी वगैरे, काकडा, हरिपाठ वगैरे सर्व संध्या आमची वेळेवर त्या ठिकाणी चालू राहते. आणि आम्हीच त्या ठिकाणी दैवाचे जे वारकरी येते, आम्ही दैवाचे दैवाचे दास पंढरी रायाचे, किंवा नाम गाऊ नाम घेऊ नाम विठोबाला वाहू, आम्ही दैवाचे दैवाचे दास पंढरी राजे. आमच्यासारखे दैवत कोणीच काय दैववान कोणीच नाही. म्हणून जे वाटेवर येते ते भाग्यवंत या वाटेवर येण्याने नामस्मरण करीत चालतात. अनेक प्रकारचं भजनाचा, भारुडाचा, गवळणीचा आनंद लुटतात. अशा प्रकारे वारकरी या ठिकाणी आनंदाने वाटचाल करतात. जय हरी.
किती वर्ष झाली वारी करताय?
सहा वर्ष.
सहा वर्ष
म्हणजे एकूण नाही, तिकून काही एकूण काही, म्हणजे एकूण सहा सहावं वर्ष.
माऊलीच्या सोहळ्यात.
माऊलीच्या सोहळ्याच्या तीन वर्ष झाली, एकूण ती
भजन वगैरे करतो तुम्ही?
नाही, भजन नाही.
नाही.
आळंदी.
आजी किती वर्ष झाली?
मला सहा वर्ष झाले.
बरोबर. जोडी जोडीने जात आहे.
जोडी
हा, जोडीचे.
काय मागणं करणार पांडुरंगाला?
पांडुरंगाला फक्त भजन कीर्तन.
अरे कुठली पालखी?
पैठण.
पैठण.
हा.
किती दिवसापासून पंढरपूरला जातो?
किल्लरी भूकंप झाल्यापासून.
बर, लाडक्या पांडुरंगाला भेटायला चाललाय.
हा.
काय वाट, कसं आनंद वाटतोय का?
काल कालच आल, कालच्या वारीतून बी तिथून आलेली.
बर,
आनंद वाटतो ना.
आनंद वाटतोय. काय काय मागणं काय करणार आहेत पांडुरंगाला?
काय जे आपल्या पोटापुरतं आलं बस झालं.
पाऊस, शेतकरी पाऊस,
मग पाऊस तर रोजच आहे ना. पाऊस तर रोजच आहे ना.
पाऊस यावं, शेतकरी सुखी व्हावा, सगळा भारत सुखी राहावा असं पांडुरंग चरणी प्रार्थना करतो. हा,
कर्जमाफी.
आजी, किती वर्ष झाले पंढरपूर करताय?
मग बारा.
बारा वर्ष झाले. एकटे का जोडीदार आहे?
एकलीच आहे.
एकलेच आहे का? बरं. कसं वाटतंय लाडक्या पांडुरंगाला भेटायला?
चांगलं वाटतं, आनंद वाटतो ना.
आनंद वाटतोय.
हा.
बरं बरं.
आनंद वाटतो ना.
आजी, तुम्ही किती वर्ष झाले?
मला मग झाले चार पाच वर्ष.
चार पाच वर्ष झाले. पायी वारी करताय?
हा.
अरे वा, काय मागणं करणार आहेत पांडुरंगाला?
काय करणार, सुख मिळेल असं.
असं.
हो, वारी करून घेऊन आमच्याकडे.
बरं.
हा, आमच्याकडून वारी करून.
काय सांगा बाबा, किती वर्ष झाले?
मला वारीला येऊन अकरा वर्ष झाले.
अकरा वर्ष झाले.
अकरा अकरा वर्षापासून पायी दिंडी करतो.
पायी दिंडी करताय?
हो.
काय मागणं करणार पांडुरंगाला?
पांडुरंगाला हेच आपलं
सरकारकडे काही मागणी?
हेच आपले सुख समाधान, सरकारकडे नाही मागत काही.
काही शेतकऱ्यांसाठी?
एकनाथा पायी माता ठेविला, नका पाहू गुण दोष झालो दास पायांचा. तुका म्हणे भागवत केले ज्योत सकळा, नका पाहू गुण दोष झालो दास पायांचा. भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानु.